राष्ट्रीय पशुधन रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं दिंडोरी तालुक्यातील पशुधनाचं ऑनलाईन आधार कार्ड नोंदणी करून टॅगिंग करण्यात येत असून खतवड या परिसरात आधार कार्ड नंबर वितरण आणि लसीकरण मोहीम राबवण्यात आली. पशुधनाची शासन दरबारी अधिकृत नोंद आणि गणना व्हावी या प्रमुख उद्देशानं दिंडोरी तालुक्यामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर डी. डी. हयात नगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनारे पशुसंवर्धन विभाग या अंतर्गत खतवड या परिसरात मोहीम राबवण्यात आली. यावेळी गाई, म्हशी, बैल यांना लाळ्या खुरकत आजाराचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लसीकरण करण्यात आलं. त्याचप्रमाणे प्रत्येक पशुची ऑनलाईन नोंदणी करून कानाला बिले मारण्यात आली. या मोहिमेस पशुपालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्यानं पशुधन अधिकारी डॉक्टर TN Tanpure यांनी बोलताना सांगितलं.
पिंपळनारे पशुसंवर्धन खात्यामार्फत एक लसीकरण मोहीम सुरू केलेली आहे. आजपर्यंत आधार कार्डचा उपयोग हा बँक खात्याशी किंवा इतर याच्याशी निगडीत होता, परंतु आज जनावरांचे लसीकरण करण्यासाठी सुद्धा आधार कार्ड लिंक करण्यात आलेले आहे. त्यामुळे या पिंपळनारे पशुसंवर्धन खात्यामधील सगळे अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी मित्र यांनी जो कार्यक्रम आज या खतवडमध्ये राबवला आहे, एकदम सुंदर आणि सुटसुटीत, मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असाच इथून पुढेही बी आम्हाला का सहकार्य करावं ही विनंती.
राष्ट्रीय पशुरोग नियंत्रण कार्यक्रम म्हणजेच NADCP व पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र राज्य, जिल्हा परिषद Nashik यांच्यातर्फे आणि आपला दवाखाना पशुवैद्यकीय दवाखाना पिंपळनारे, तालुका दिंडोरी, जिल्हा Nashik यांच्यातर्फे आज खतवड गावात जनावरांचं टॅगिंग म्हणजेच आधार कार्ड वितरण म्हणजे बिल्ले मारण्यात आले, प्लस लाळ्या खुरकत रोगाचं लसीकरण करण्यात आलं. जवळपास 250 ते मला वाटतं 260 जनावरांचं इथे बिल्ले आणि लसीकरण करण्यात आलं आणि अशीच आमची मोहीम इतर गावातही आम्ही यशस्वीपणे आमची टीम, पूर्ण डॉक्टरांची टीम आणि आमचा स्टाफ सगळं व्यवस्थितपणे निश्चितच राबवू. गावकऱ्यांच्या आणि आपल्या सहकार्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
पशु टॅगिंग आणि लसीकरण मोहिमेस पोलीस पाटील सोमनाथ मुळाने, ग्रामविकास मंडळ अध्यक्ष सुखदेव खुर्दळ, भाऊ खुर्दळ, पुंजा मुळाने, विनायक जाधव यांचं सहकार्य लाभलं. यावेळी पशुधन अधिकारी डॉक्टर TN Tanpure, पर्यवेक्षक SS Ghorpade, सहाय्यक पशुधन अधिकारी SS Kakale, परिचर PH Dalvi, DT Hire, BB Gadre या वैद्यकीय पथकानं परिश्रम घेतले. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.